झोन जी ग्रीन झोनचे येणे केलेले वर्ग दोनची वर्ग ये केलेले येणे टोपन फेस गायब केले अम्युनिटी झोन गायब केले डुप्लिकेट येणे ह्यांची चौकशी लावल्यामुळं काहीतरी साहेबावर आरोप करून साहेबाने आमच्यावर फौजदारी गुन्हे दाखल केले साहेबाने आम्हाला धमकी दिली अशी स्वरूपाची तर त्यात तथ्य नसतानाही साहेबावर आरोप केल्याबद्दल मी सर्वांचा जाहीर निषेध करतो आहा बघा कोणते साहेब संजय कुमार साहेब हा तुळजापूर तहसीलचा प्रताप बागा का इथं बागा तुम्हाला मी दाखवत आहे हा शिक्का नाही हा डुप्लिकेट येणे वसूलचे कर्मचारी खाजगी जे बसतात ते योगिता कोले दोन हजार बावीसला तुळजापूर तहसीलमध्ये नव्हत्या ते खाली होते तांदळे साहेब होते तर योगिता कोले यांचं नाव टाकून सई मारण्यात आलेले आहे आताही तुळजापूरचं दुसरा येणे लेआउट इथं दाखवतो मी तुम्हाला अवघा इतका आहे उसोनाथ तहसील कार्यालय हा येणे केलेला आहे हा दुसरा तुम्हाला भाग दाखवतो ह्याचा इथं उसोनाथ तहसील कार्यालय दाखवलेला आहे ह्याच्या खाली दाखवलेला आहे तुळजापूर तहसील कार्यालय अविनाश करंडे अशा बोगस अधिकाऱ्यांच्या पाठीशी न राहता साहेबांनी जी तपासणी चालू केलेली के आहे आपला कुठं तर भ्रष्टाचार निघल आपले कुठं तर पाळेमोळे निघतील आपले अक्काची अक्का निघल आणि आपली चौकशी होईल वरच्या हक्काची चौकशी होईल ह्या भीतीने काय करावं म्हणून हो एक साहेबाचा निषेध करण्याचा प्रयत्न केला आज तुळजापूर तहसीलमध्ये दोन वर्ष झालं सी सी टी व्ही बंद आहेत का बंद आहेत कारण काळे करायला मिळत आहेत कोण आले कोण गेले कोण किती वाजता येत नाही जसे चांदे साहेब गेले तसे सी सी टी व्ही बंद आहे दिसतात की सी सी टी व्ही सी सी टी व्ही चालू नाही दिसतेच सी सी टी व्ही आहे दोन वर्षातलं एक मी निर्णय दाखवू द्या सी सी टी व्ही चालू आहे म्हणून सहा कोतवाल आहे तुळजापूर तालुक्यातले दोन वर्ष झालं बोळंगेर साहेबांनी ऑर्डर केलेले त्यांना सज्जावर जावं म्हणून एकही कोतवाल गेलेला नाही आणि महेश शिंदे हा कोतवाल त्याच्यावर गुन्हा दाखल आहे गुन्हा दाखल असताना तहसीलदार साहेबाच्या घरी जाट करतो तहसीलदार साहेबाचे कुत्रे सांभाळतो त्याच्यामुळं त्याला अभय दिलं त्याला तत्काळ त्यांनी निलंबित करायला पाहिजे होतं आणि हनुमंत क्षीरसागर म्हणून तहसीलदार साहेबाच्या घरी व्ही आय जे अहवाल आलते त्यावेळेस महेश शिंदेने हनुमंत क्षीरसागरला धमकी दिली साहेबाच्या घरी बोलवलं की मला मी बाहेर गावलं मला यायला उशीर लागतो तर त्यानं सांगितलं तुला दोनच मिनटात बघतो ह्याला आश्रय कोणी दिला बोळंगे साहेबांनी आश्रय दिला आणि बोळंगे साहेबाच्या काळातली येणे लेआउट असेल काय असेल अहो जिवळीकर हा एसबीआय बँकेचा मॅनेजर आहे त्याला उत्पन्नाचा दाखला आणि पोद्दार शाळेमध्ये शाळेत त्यांनी उत्पन्नाचा दाखला दिलेला आहे तो त्या माणसाला पगार तीन लाख रुपये उत्पन्नाचा दाखला हा जिवळीकरला दिलेला आहे त्याची बायको तिथं शिक्षक आहे दुसरी गोष्ट श्रीकांत दशरथ कावरे हा का गट विकास या अधिकारी कार्यालयात आहेत त्यालाही त्यांनी उत्पन्नाचा दाखला दिलेला आहे त्या पोरानं गोरगरिबाचे मुलं शिक्षणापासून वंचित ठेवले अजून तीस ते पस्तीस मोठ्या अधिकाऱ्याची नावं हो घालून त्यानं शिक्षणात पात्र केले त्यांच्या फी माफ केल्या आणि दुसरे अशोक शेजार म्हणून तिथले मुख्याध्यापक आहेत तर ते राहतात भूमचे त्यांनी उत्पन्नाचा दाखला जोडला कुठला हंगरगा तुळचा हंगरगा तुळचा उप उत्पन्नाचा दाखला जोडून शासनाची मोठी फसवणूक केलेली आहे आणि ह्यांनी उत्पन्नाचे दाखले दिलेले आहेत आणि हे काय म्हणतात मी तक्रारदार आहे मी सकाळी एक तक्रार घेऊन गेलो त्यांच्यापाशी तर हे काय म्हणतात तहसीलदार हा तक्रारदार आहे तक्रारखोर आहे मग मी तक्रार देतो ना मग त्या तक्रारीचं मला तुम्ही उत्तर द्या मी तक्रार केलेली खरी आहे का खोटी आहे उत्तर द्या हे तहसीलमधून गेलेलं आहे हे आठ दिवसा हे नऊ तारखेला खरेदी झाले सत्तावीस तारखेला तर दस तर रद्द झाला ह्याच्यावर कोण गुन्हा दाखल करणारी माझी मागणी आहे आणि अजून एकदा संजय कुमार डवळे साहेब माननीय उपजिल्हाधिकारी साहेबांच्या मी चोवीस तास सोबत आहे भ्रष्टाचार जोपर्यंत खणून काढत नाही तोपर्यंत सोबत आहे त्यांनी तुळजापूर तालुक्यातल्या तहसीलची चौकशी लावावी सहा जे कोतवाल इथं बसतात त्यांना आयडी द्या दे, गुणी दिला त्याचा मास्टर माइंड कोण आनंद देशमुख तो ह्याच्यावर आहे का उत्पन्नाच्या ह्याच्यावर आहे त्याला कोण आय डी दिला महेश शिंदेला गुन्हे दाखल झाले असताना निलंबित करत असताना त्याला पाठीशी कुणी घातलं याची संजय कुणा धवळे साहेबांनी तात्काळ दखल घेऊन तुळजापूर तालुक्यातल्या लेआउट वर्ग दोनच्या जमिनी एकमध्ये आणि पूर्ण तपासणी करून सर्वांवर कारवाई करावी अशी मी नम्र विनंती करतो अजून एकदा तुळजापूर तालुक्याच्या वतीनं मी साहेबाच्या पाठीशी जोपर्यंत भ्रष्टाचाराचा मूळ संपत नाही तुळजापूर मधला तोपर्यंत मी साहेबाच्या पाठीशी पूर्णपणे उभा आहे जय हिंद जय महाराष्ट्र